पत्र वाचल्याशिवाय माणसाला दिवसच सुरुवात होत नाही. आणि ग्रामीण पत्रकार आणि शहरी भागातला पत्रकार आम्ही दोघांचा अनुभव घेतलेला आहे. परंतु मला निश्चित सांगताना आनंद वाटेल की आम्ही फिरून फिरून महाराष्ट्रात अर्ध्या भागातून फिरून फिरून या ठिकाणी शेवटच्या स्टेजवर आलो आहे. परंतु मला या ठिकाणचे पत्रकार मंडळी आपल्या भागातील एवढे चांगले आणि आपल्या कामाप्रती निष्ठा, फक्त कामाप्रती निष्ठा, विनाकारण कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला त्रास देणार नाही, कोणत्याही कर्मचाऱ्याला त्रास देणार नाही, असा मला अनुभव या ठिकाणी आलेला आहे. आणि मला अभिमान आहे की ही पत्रकारिता निश्चित हीच पत्रकारिता आहे. आणि हे दोघं तिथंच राहतात. तर हे या नागपूरला तर मला एका पत्रकार म्हणून सांगितले की हे चोली दामन का साथ है, ये साथ अगर छूट जाता है तो चोली पड जाती है. म्हणून पत्रकार, पोलीस, प्रशासन न्याय देण्याचं काम आपल्या आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतात. आपलं खूप चांगलं काम आहे, वाखाणण्याजोगं काम. आपण आंधळ्या माणसाला नजर देण्याचं काम, अशिक्षित माणसाला सुशिक्षितपणाचं त्याचे अधिकार पोहोचून देण्याचं काम हे आपल्या माध्यमातून. आता तर आपली नवीन बॉडी या वर्षीपासून स्थापन झालेली आहे. निश्चित त्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी सामाजिक कार्यासाठी, सामाजिक एखाद्या लढ्यासाठी प्रशासनाची गरज वाटेल, मला तरी वाटते की आमचे तहसीलदार मॅडम आहेत, बीडीओ साहेब, अजूनही सर्व अधिकारी आहेत, आम्ही सुद्धा तुमच्यासोबत राहू. आणि निश्चित सर्वांचा उद्देश एक आहे, तुमचा उद्देश, आमचा उद्देश एक आहे की सामान्य जनतेपर्यंत त्या जनतेचे त्यांचे स्वतःचे अधिकार, त्यांचा फायदा, त्यांचे अधिकार त्यांना मिळाले पाहिजे. आणि हे आपल्या माध्यमातून आमच्या सहकार्याने, आपल्या एकमेकाच्या सहकार्याने निश्चित आपण सामान्य जनतेला न्याय देऊ शकू आणि आपण भेटत राहू. आणि सर्वांना या पत्रकार दिनानिमित्ताने मी प्रशासनाच्या वतीने, पोलीस स्टेशनच्या वतीने देतो व ही नवीन बॉडी जी निवडून आली आहे त्यांनाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.
आणि त्याचा जे रोल आहे तो रोल आताच इंगळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या तालुक्यातील सर्वच पत्रकार बंधू अगदी या काळातही अगदी नेटाने आणि नेमाने त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे आभार आणि अभिनंदन. इथून पुढे आताच इंगळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ही तुमच्या तोंडावर केलेली स्तुती नाही. आम्ही अधिकारी किंवा कर्मचारी किंवा इतरही जे समाजातील लोक किंवा चर्चा करताना ज्या पद्धतीने आपल्या पूर्ण तालुक्यातील पत्रकार ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. इतर तालुक्यांमधली इतर ठिकाणांची जी परिस्थिती बघतो त्या परिस्थिती अगदी त्या प्रयत्नास आमची जिथे जिथे मदत लागेल तिथे आम्ही नेहमी आपणास प्रयत्न करण्यासाठी, आपणास मदत करण्यासाठी तत्पर आहोतच. आणि यापुढे आपणही आपलेही सहकार्य आमच्या कार्यामध्ये, प्रशासकीय कार्यामध्ये ठेवावं या सदिच्छेसह मी माझे दोन शब्द संपवते. नियोजन करतच होतो, तर यावेळी आठवणीने आम्ही तसा कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित करू.
करतो की पत्रकारिता या विषयावर नोंदावं की नाही या विचारात मी होतो. पण त्यांना माहिती आहे 1987 ते 1989 या काळात जालन्यात विद्यार्थी दशेत असताना दुष्काळी शेतीच्या बापाचे वंशज आम्ही त्या ठिकाणी हातपाय फिरवत होतो, हलवत होतो. 10-10 रुपये कसे काढायचे, कुठून मिळवायचे आणि कसं शिक्षण पुढे करायचं या विवंचनेत असताना ज्ञानदेवजी पायगव्हाणे जालन्याला दैनिक आंदोलन चालवतात. त्या दैनिक आंदोलनमध्ये जाऊन मी त्यांना एक विनंती केली की मला एखादं आठवड्याला स्फुट लेखन करता येईल का आणि त्याचा काही मोबदला मिळेल का. मोहनरावांना माहिती आहे 88च्या जवळपास 1991 पर्यंत महाविद्यालयीन विश्व या नावाखाली मी त्यांचं प्रत्येक गुरुवारी सदर चालवलं आणि त्याचा अनुभव लक्षात घेऊन दैनिक लोकमत एक वर्षासाठी माझ्या शैक्षणिक कारकिर्दीच्या शेवटच्या वर्षात जालना शहरासाठी सांस्कृतिक प्रतिनिधी म्हणून नेमणूक केली आणि श्री अनंत कोकीळ त्या काळातले सगळ्यात ज्येष्ठ पत्रकार त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मला मिळाली. मार्गदर्शन करण्याची निश्चित नाही, पण आपणही या क्षेत्रामुळे आपल्या आयुष्यात काहीतरी करू शकलो. त्यावेळेचे 10 रुपये आठवड्याला मिळणार आहे हे आमच्यासाठी खूप महत्वाचे होते आणि त्यातनं हे सगळं आपण करू शकलो याचं जाणीव आणि भान ठेवून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रती आज या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करता येईल. कारण पुण्यापुऱ्या 34 वर्षामध्ये 9 भाषा अवगत करायच्या आणि द्विभाषिक वृत्तपत्र काढायचं, हे एकाच वृत्तपत्रामध्ये एक कॉलम मराठीचं आणि त्याच्या बाजूला इंग्रजीमध्ये त्याचं भाषांतर, अशा प्रकारचं द्विभाषिक वृत्तपत्र मला वाटत नाही त्यानंतर परत निघालं असेल, पण ते काढण्याचं अनोखं काम स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी केलं आणि पत्रकारितेची मुहूर्तमेढ आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी रोवली. खरंच आहे, 4 नव्हे जवळपास एक 6 मित्र असले पाहिजे. पत्रकारितेचं प्रशिक्षण घेताना आम्हाला सांगितलं होतं की 6 मित्र असले पाहिजे, तर कोणते असले पाहिजे म्हणजे आपला आता पत्रकार पूर्णत्वास जातो. तर